तर शेतकरी मित्रांनो, काही कारणास्तव लाईव्ह थोडासा प्रॉब्लेम आला होता.
त्यामुळं नाही होता हे करता आलं, तर त्याबद्दल क्षमस्व असावी. कोणती मशीन आहे का? नाही आहे ना, ते मशीन नाही आलं, अवेलेबल नाही आलं लक्षात नाही आहे ना आपल्याकडे.
नगरला जावं लागेल.
हा, येईल, थोडासा अवधी लागेल, होईल. सेवा आपली शेतकऱ्यांची सेवा चालू आहे. तर मित्रांनो, थोडस लाईव्हला मग अडचण आलेली आहे, कारण कसं होतं थोडासा प्रॉब्लेम येतो. तर मित्रांनो, आता आपण ते प्रश्न उत्तर घेत होतो, तर याच्यामध्ये आपल्याला आपण चार पहिल्या लाईव्ह मध्ये पाच प्रश्न घेतलेत, सहावा प्रश्न घेतला होता, परंतु काही डिस्कनेक्ट झालं होतं. धन्यवाद साहेब. तर याच्यामध्ये आता आपण पॉप्युलर साठी लोकल शॉप मॅच होईल का? शेवगावचे गर्जे साहेब आहेत. तर गर्जे साहेबांनी जो काही मला हा प्रश्न विचारला, मला फारसा काही समजलेला नाहीये, परंतु माझ्याकडे जे काही शेतकरी मित्र आहे आणि त्या शेतकरी मित्रांच्या बोलीचालीवरून किंवा त्यांच्या बोलण्यावरून बऱ्याचशापैकी लक्षात येतं. इथं बस, इथं बस. हा, लाईव्ह चालू आहे. तर त्यांचं म्हणणं आहे का पॉप्युलर साठी लोकल शॉप मॅच होईल का? म्हणजे माझ्या मते पॉप्युलर शॉप म्हणजे सॉफ्ट म्हणल्याच्या नंतर याच्यामध्ये स्प्रिंग सॉफ्टचा एक प्रकार येतो. तर स्प्रिंग सॉफ्ट लोकलचा मॅच होतो, परंतु थोडासा जे काही पाठीमागे तिची फिटिंगला जो बोल्ट असतो तो कमी पडतो, म्हणजे टाईट पूर्ण होत नाही. तर आणि त्याच्यानंतर दुसरा शॉप म्हणजे जो आपण मेन शॉफ्ट असतो का ज्याला हाऊसिंग लावून नांगर मागे लावलेला असतो आणि पलटी मारल्याच्या नंतर भिजतो, तर तो असेल.
तर तो शॉफ्ट हा लोकलचा घेतला तर बऱ्याचशापैकी प्रॉब्लेम असा येतो का बेरिंगा मॅच होत नाही आणि बेरिंग मॅच झाली तर त्याच्यासाठी जो आपण पुढची जी हाऊसिंगची जी प्लेट असती, जो बोल्ट असतो आणि तो आवळतो, तर तो तिथं मॅच होत नाही, हा प्रॉब्लेम येतो. तर शेतकरी मित्रांनो, पॉप्युलरसाठी लोकलचा शॉफ्ट हा मॅच होत नाही, त्याच्यासाठी पॉप्युलरचा शॉफ्ट लागतो किंवा त्या साईजचा तुम्ही मार्केटमधून सेन्स ऑपरेटरकडून, लेथ मशीनवाल्यांकडून तुम्ही बनवून घेऊ शकता. पण ती प्रोसेस खूप अवघड जाती, त्याच्यासाठी साईज असणं वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि लोकल शॉप याचं मटेरियल थोडंसं रेग्युलरमध्ये असतं, म्हणजे हेवीमध्ये नसतं, त्याच्यामुळे त्याच्या काही नादी लागण्यात मजा नाही. तुम्हाला जर गरजे साहेब, जर तुमचा शॉप तुटला असेल तर तुम्ही पॉप्युलर डीलर कुठं असेल, तुमच्या भागात असेल किंवा इतर ठिकाणी, किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला माझा मोबाईल नंबर आहे 9881751448. मी तुम्हाला देण्याचा, पोच करण्याचा प्रयत्न करील. माझ्या पद्धतीनं तुमची अडचण लक्षात घेऊन तुम्हाला प्रयत्न करील. तर मित्रांनो, आता आपण सातवा प्रश्न घेऊया. हे आहेत SP Patil Beed. आता SP Patil Beed म्हणून, तर त्यांनी मला प्रश्न विचारला होता का पॉप्युलरचा नांगर आहे आणि त्यांच्या नांगराची जी स्प्रिंग होती, ती स्प्रिंग खराब झाली आणि त्यांनी मार्केटमधून घेऊन टाकली, नांगर पलटी होत नाही. म्हणजे यांचं म्हणणं आहे स्प्रिंग, आता स्प्रिंग म्हणजे जे हुकला जी स्प्रिंग असेल ती स्प्रिंग असेल आणि यांनी ही लोकल मार्केटमधून घेतली आणि ती टाकली तर त्यांनी नांगर पलटी होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, नांगरासाठी जी स्प्रिंग आहे ही स्प्रिंग लोकल मॅच होत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला ही जिथे पॉप्युलरचा अधिकृत डीलर आहे, परंतु त्यांच्यात त्यांनी उल्लेख असा केला होता का 11 इंची नांगर आहे, तर 11 इंची नांगरासाठी स्प्रिंगची जी साईज असती ती छोटी ती ती मार्केटमध्ये उपलब्ध नाही आणि ती तुम्ही घेऊन जिथं डीलर असेल पॉप्युलर त्यांच्याकडून घेऊन टाकून द्या. तर आता पुढचे आहेत प्रश्न आठवा, नांगराची पार शेवटून घेतली ती वाकली, उपाय सांगा. हे आहेत आमच्या तालुक्यातील, पारनेर तालुक्यातील आवटी साहेब. तर आवटी साहेब, तुम्ही पॉप्युलरची नांगर शेवटून घेतली, नांगराची पार ही शेवटून घेतली, तर ही मला असं वाटतं ही तुमची पहिली चूक झाली न. 100% माझ्या मते पॉप्युलरची ना पार ही शेवटली नाही पाहिजे. ती वर्कशॉपवाल्याकडून कट मारून घ्या. कट मारल्यामुळे त्याला डिग्री व्यवस्थित होती. दुसरी गोष्ट, शेवटल्याच्या नंतर पारीला शेंडा हा पातळ निघतो. त्याचबरोबर पारीला जे लोहार किंवा घिसडी असेल ते जे पाणी देतात, पाणी देताना अडचण येते आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा येतो का जी पाणी दिल्याच्या नंतर तिची ताकद कमी होती, म्हणजे पाणी कमी बसतं आणि ताकद कमी होती आणि त्याच्यामुळे पार वाकती गुंतल्याच्या नंतर किंवा पारीला शेंडा का आपण जेव्हा शेवटतो त्यांनी पार लांबल्या जाते, त्याला शेंडा निघतो, शेंडा निघाल्यामुळे पार वाकती. म्हणून आवटी साहेब, तुम्ही काय करा, इथून पुढे पॉप्युलर ना पार ही 99% शेवटूच नका. तुमच्या जवळ असणारा वर्कशॉप असेल तर तिथं जा आणि कट मारून घ्या, किंवा जर तुम्ही कट मारून नाही घेतली तर कमीत कमी शेवटतानी पाणी व्यवस्थित आणि शेंडे कमी काढा. हा तुम्हाला उपाय माझ्याकडून, हा उपाय त्याच्यासाठी करा. तर आता हे आहेत निगोचे गाडीलकर साहेब, हे पण पारनेर तालुक्यातीलच आहे. यांचं म्हणणं असं आहे, पेंड लागल्यावर नांगर पलटी होत नाही, काय करावं? पेंड हा म्हणजे रान ओललं असेल आणि त्याला माती चिकटल्यानंतर नांगराला नांगर पलटी होत नाही. तर गाडीलकर साहेब, याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे का तुम्ही मार्केटमध्ये कोणता नांगर घातला त्याला माती लागली तर तो प्रॉब्लेम येणारच आहे, कारण नांगराचा अनबॅलन्स होतो, बॅलन्स मध्ये नांगर राहत नाही आणि त्यासाठी येते. तर त्याच्यासाठी साहेब तुम्हाला मी उपाय काही दुसरा नाही, फक्त उपाय हाच सांगेल का पेन लागलं तर पेंट काढा आणि पलटी मारायचा प्रयत्न करा. याचा कदाचित पेन लागलेला असतं आणि पलटी झाला तर पर्यायी नांगराचं हे वजन वाढलेलं असतं आणि त्याच्यामुळे जास्त झटका बसतो, त्याच्यामुळे तुम्हाला मेंटेनन्स वाढतो. मेंटेनन्स म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला जे काय आहे तर प्रॉब्लेम मेंटेनन्ससाठी स्प्रिंग शॉक खराब होणं किंवा त्याचा पुढचा शेंडा तुटून जाणं हा प्रॉब्लेम होतो. तर गाडील साहेब प्लीज काय करा, तर पलटी मारायचा प्रयत्न करण्यापेक्षा माती काढा, पलटी व्यवस्थित होईल, लागलेला पेंट काढा आणि नांगराला झटका पण बसणार नाही. तर आता 10वा प्रश्न आहे, हे आहेत नाशिकवरून, आडनाव नाही त्यांचं, तर नाशिकवरून प्रश्न विचारला गेलेला आहे. तर आम्ही आता शेतकरी मित्रांनो, हा थोडासा प्रॉब्लेम अवघड आहे, मी आता नाव घेऊ शकत नाहीये. यांचं म्हणणं आहे, आम्ही टिंब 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 म्हणजे आपल्या भाषेत डॅश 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 या ठिकाणी PSW चा नांगर घेतला, त्यात आमची फसवणूक झाली. आता साहेब, तुमची फसवणूक कशा प्रकारे झाली हे काही मला माहित नाहीये, म्हणजे तुमचा पूर्ण उल्लेख पण नाहीये, परंतु तुम्ही पॉप्युलरचा नांगर घेतला आणि त्यात तुमची फसवणूक झाली. मला याचा कदाचित वाटतं तुम्ही तुमचा अपेक्षित पॉप्युलर PSW असेल आणि तुम्हाला पॉप्युलर भूमी वगैरे भेटला असेल तर साहेब, त्याच्यामुळेच मी सांगत आलेलो आहे किंवा माझ्या चॅनलवरती जे व्हिडिओ आहेत त्यात बघा, ओरिजिनल पॉप्युलर ओळखायचा कसे, मी व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि हे व्हिडिओ टाकताना मी बऱ्याचशा वेळेस सांगितलेलं आहे का पॉप्युलरचे लोगो PSW किंवा पॉप्युलरची साईन मध्ये येते, तर त्याच्यामध्ये हे लोगो कशावरती येतात ते बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याला नेम प्लेट येते निळ्या कलरची, त्याच्यावरती PSW चा लोगो असतो. ह्या काही गोष्टी बघून घ्या. आता शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, पॉप्युलरचे लोगो हे नांगराची पेटी, पेटीच्या एका साईडला PSW गोल लोगो मध्ये येतो. माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला तो वरती लोगो तसा. दुसऱ्या साईडला सिग्नेचर टाईप मध्ये PSW म्हणजे पॉप्युलर आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारची खालच्या साईडला येते. त्याच्यामध्ये त्यानंतर हाऊसिंग वरती PSW चा लोगो येतो. त्याच्यानंतर लिव्हर मोठा नकाशा, त्याला पण पॉप्युलरचा लोगो येतो, नांगराच्या पारीवरती येतो. त्याच्यानंतर लिव्हर जो स्प्रिंग शॉपचा असेंब्ली असते टोटल त्याच्यावरती येतो, पारीवरती येतो. एवढ्या ठिकाणी लोगो येतो. घेताना नांगर खरेदी करताना तुम्ही जर तुम्हाला पॉप्युलरचा करायचा असेल तर तुम्ही आवश्यक बघून खरेदी करा. हे आहेत लोगो. तर आता 11वा प्रश्न जाऊया. तुमच्याकडे फायनान्स उपलब्ध आहे का? हे किनी करंडीचे कस्टमर आहेत आणि हे ठाणगे साहेब आहेत. तर ठाणगे साहेब, आपल्याकडे फायनान्स उपलब्ध आहे, परंतु नांगर पेरणी यंत्रासाठी आहे आणि फायनान्स हे बजाज फायनान्सचा आहे. तर याच्यामध्ये आपण म्हणजे कस्टमरला हे हप्ते पाडून देतो त्याचे आणि ते कस्टमरच्या हिशोबाने त्यांच्या सोयीनुसार ते हप्ता घेतात. तर परंतु याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट का हे माझ्या तालुक्यापुरतं मर्यादित आहे. मला पारनेर तालुक्यापुरतंच मला हे काम करता येतं, फायनान्स माझ्याकडं होतं. तर तालुक्याबाहेरचे व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी नाहीये. तर तुमच्या मार्फत हा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या किंवा माझे जे काही स्टेटस, व्हिडिओ किंवा ऍड बघतात त्यांच्या सगळ्यांसाठी याचं उत्तर आहे. तर पुढं आपण आता पुढचा प्रश्न घेऊया, 12वा. PSW पंख्याची जाडी किती आहे? आता पंख्याची जाडी ही तुम्हाला मी एक मिनिट मित्रांनो, सर उत्तर देतो तुमचं, परंतु एक मिनिट फक्त वेळ द्या मला. मी थोडासा प्रॉब्लेम आहे, चार्जर कनेक्ट करतो, नाही तर मोबाईल स्विच ऑफ होईल परत. थांब तू तू थांब, चालू राहू दे. बटन चालू करा चार्जर. तर शेतकरी मित्रांनो, आपला प्रश्न चालू होता PSW पंख्याची जाडी किती आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पंख्याची जाडी ही 6 mm, 6 mm ची प्लेट येते आणि बारक्या नांगराची पण त्या साईजची येते. आणि हा प्रश्न विचारला होता आपल्याला पानोलीमधून गायकवाड साहेबांनी. तर आता 13वा प्रश्न आहे, तुम्ही पॉप्युलर नांगर जाग्यावर बनवतात का? हे आहेत रसाळ, पारनेर तालुक्यातील. रसाळ साहेब, तुम्ही जर हे लाईव्ह बघत असतील तर तुम्हाला मी यातून उत्तर देतो. तर पॉप्युलर नांगर जाग्यावर बनवतात का? तर साहेब, मी पॉप्युलर PSW popular ही कंपनी कोल्हापूरला आहे आणि ह्या कंपनीला आता जवळजवळ 76 वर्ष पूर्ण झालेले आहेत माझ्या माहितीनुसार. आणि ह्या कंपनी तिथं जाग्यावरती नांगर बनवतेत आणि मी त्यांचा हा एक डीलर आहे आणि मी त्यांचा डीलर आहे. आणि मी करतो काय, तर माझ्याकडे कंपनीला मी ऑर्डर केल्यानंतर माझ्याकडे नांगरा येतात, मी इथं खाली उतरतो आणि ज्या जागेवर ठेवतो त्या जागेवरती ठेवून फक्त शेतकऱ्यांना विकण्याचं काम करतो. मी फक्त कमिशन मध्ये काम करतो. मी पॉप्युलर नांगर हा कोणत्याही ठिका म्हणजे बनवत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, पॉप्युलर नांगर हा जागेवर बनवला जात नाही. हा पॉप्युलर नावाची कंपनी आहे आणि हिला 76 वर्षापासून आहे आणि तिच्यामध्ये डीलर आहेत जागजागी आणि ते कमिशनवरती विकतात. तर रसाळ साहेब, तुम्हाला उत्तर भेटलं असेल अशी अपेक्षा. आणि आता आपल्याला कमेंटमध्ये प्रश्न विचारलाय संतोष घुले साहेबांनी, तर त्यांचं म्हणणं आहे 14 इंची नांगराची किंमत किती आहे? साहेब, तुम्ही मला कमेंटमध्ये प्रश्न विचारल्याबद्दल सगळ्यात प्रथम तुमचं तुम्हाला धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो. साहेब, 14 इंची नांगराची किंमत, आता याच्यामध्ये विषय असा येतो का कंपनीचा रेट म्हणजे कंपनी प्राइस लिस्ट आहे 71,770, परंतु मार्केटमध्ये जे काय आम्ही विकतो तर आमचा रेट आमच्या पद्धतीने शेतकऱ्याच्या डिस्काउंट करून देत असतो. तर घुले साहेब, तुम्हाला नांगर खरेदी करायचा असेल तर मी तुम्हाला नंबर देतो, त्याच्यावरती मला कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला प्राइस ही फोनवरती सांगेल. लाईव्ह मध्ये मला किंमत सांगता येणार नाही, कारण आम्हाला बऱ्याचशा अडचणी येतात. त्याच्यामुळं एकंदरीत ही गोष्ट मी तुम्हाला किंमत ही फोनवरती सांगेल. त्याच्यासाठी माझा मोबाईल नंबर घ्या, 9881751448. परत एकदा सांगतो, 9881751448. याच्यावर मला थोड्या वेळाने कॉल करा आणि मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाची म्हणजे तुम्हाला मी योग्य किंमत लावून तुम्हाला देईल, नांगर देईल. त्याबद्दल काही शंका बाळगू नका. आणि बरेचसे माझ्या शेतकरी मित्रांनी मला प्रश्न विचारतात, तर कोणाची काही अडचण असेल, कोणाला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये किंवा पर्सनली फोन करून प्रश्न विचारा. मी तुमच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करील. साहेब धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या. जय हिंद, जय जवान, जय किसान.